नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे उत्तर प्रदेश राज्यातील. या ठिकाणी जौनपूर जिल्हा, जौनपूर जिल्ह्यातलं गौरापूर शहापूर नावाचं गाव आहे. या गावात संगरूराम हे म्हातारे गृहस्थ राहतात. त्यांचं वय 75 वर्षाचं आहे. त्यांना 2 मुले आहेत. पत्नी ही 2 ते 3 वर्षापूर्वी वारलेली होती. संगरूराम हे गावातील सर्वात श्रीमंत शेतकरी होते. त्यांच्याकडे 45 एकर शेती होती. त्यामुळे संगरूरामला वाटले, आपण श्रीमंत शेतकरी आहे, आपण कमीत कमी 10 ते 15 वर्ष नक्की वाचू. शेवटची वेळ आहे, कोणीतरी म्हातारपणात आपली सेवा करायला हवी. सुना तर आपली सेवा करत नाही, म्हणून त्यांनी 75व्या वर्षी लग्न करायचं ठरवलं. एक दिवस त्यांनी आपल्या दोन्ही मुलाला बोलावलं आणि त्यांना सांगितले, माझ्याकडे जे जमीन होती त्यातला मी तुम्हाला सारखा हिस्सा दिला आहे. माझ्यासाठी मी फक्त 5 एकर ठेवलेली आहे. हे 5 एकर मी माझ्या बायकोच्या नावे करणार आहे. मुलं म्हणाली, बायकोच्या नावे करून काय करणार, आई तर वारली आहे. यावर संगरूराम म्हणाले, होणाऱ्या बायकोच्या नावे लावणार मी ही शेती. वडिलांनी असे म्हटल्यावर दोन्ही मुलं एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. मनात म्हणाले, म्हातारपणी लग्न करतात की काय, वडील 75. त्यावर लगेच संगरूराम म्हणाले, बाकीचं मला काही माहीत नाही, मला लग्न करायचं आणि लग्न मी करणारच. मुलांनी विचार केला, म्हातारपणात लग्न करत आहे तर करू द्या, तसं आपल्याला वडिलांनी काही कमी केलं नाही, आपल्याला त्यांच्या म्हणण्यानुसार होऊ द्या, जसं म्हणतात तसं देवांनी आपल्याला काही कमी केलं नाही, असा विचार केला आणि वडिलांनी त्यांनी म्हातारपणात लग्न करण्यासाठी संमती दिली. संगरूराम हे आपल्या कामाला लागले. गावोगावी जाऊन मुलगी बघू लागले. कोणी विधवा आहे का, तिचं कोणी नाही, अशी ती विधवा स्त्री बघू लागले. शोधत असतानाच त्यांना एक बाई चालून आली. तिचं नाव राखी असं होतं. राखी विधवा होती. तिला मुलबाळ नव्हतं. राखीचं वय 35 वर्षाचं होतं. ती दिसायला सुंदर आणि गोरीपान होती. पती वारल्यामुळे ती भावाकडे राहायची. तिला तिच्या पहिल्या नवऱ्याकडून काहीही मिळालं नव्हतं. त्यामुळे तिला भावाकडे राहणं भाग पडलं. राखीला दागिन्याची, कपड्याची आणि फिरण्याची हौस होती. ह्या म्हाताऱ्याशी लग्न केलं तर सुख मिळेल, एवढा मोठा श्रीमंत शेतकरी आहे, राहायला चांगलं घर मिळेल, चांगले कपडे घालायला मिळेल, फिरायला मिळेल आणि म्हातारा मेल्यानंतर वरून 5 एकर शेतीसुद्धा आपल्याला मिळेल. या उद्देशाने तिने संगरूरामशी लग्न केलं. 30 सप्टेंबर 2025 रोजी लग्न झालं. Register marriage. 1 तारीख निघून गेली, 2 तारीख आली. आता संगरूरामला वाटले आपली आज सुहागरात्र आहे. दात पडलेले, शरीर कमजोर झालेलं, वय 75, शरीराला मांस चिकटलेलं, दात पडलेले. पत्नी राखी ही संगरूरामजवळ चिकटून झोपली. पत्नीचा हात संगरूरामवर पडला. त्यावेळी संगरूराम म्हणाला, आप तो बहुरानी हो हमारा, कुछ हो सकता है क्या? तसं म्हटल्यावर बायको लाजली आणि म्हणाली, अब आपसे क्या छुपाना, आप तो भगवान हो हमारे. आपको आनंद देना हमारा कर्तव्य है. म्हातारा खुश झाला. पुन्हा म्हाताऱ्याने प्रश्न विचारला, कुछ तकलीफ तो नहीं होगी? अरे काहे की तकलीफ, आपकी खुशी में हमारी खुशी. यावर म्हातारा अति खुश झाला. संगरूराम बेडवरून उठला आणि म्हणाला, मैं थोडा तयार होता हूँ. पत्नी म्हणाली, हम तो दूध भी नहीं ले आए. काहे का दूध? म्हाताऱ्याने सेक्स पॉवरच्या म्हणजेच काम उत्तेजकच्या दोन गोळ्या पटकन खाल्ल्या आणि बायकोजवळ गेला. काय केलं काय नाही. संगरूराम म्हाताऱ्याचा जागीच मृत्यू झाला. सुनिये जी, ओ जी सुनिये. म्हातारा गार झाला. त्याचा जागीच मृत्यू झाला होता. म्हातारपणात काम उत्तेजक गोळ्या घेतल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. लगेचच आरडाओरडा सुरू झाला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि संगरूराम यांचा मृतदेह PMसाठी पाठवण्यात आला. काही दिवसानंतर PM रिपोर्टमुळे स्पष्ट सांगितलं, गोळ्यामुळे यांचा मृत्यू झाला. सुहागरातच्या आधीच दुसरी पत्नी राखी ही पुन्हा विधवा झाली. छोटीशी चूक ही किती महागात पडली हे या घटनेतून दिसून येते. सगळीकडे या भयंकर चर्चेची घटना सुरू झाली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.